तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे 10 जून. तर जाणून घेऊया आजचा Havaman andaj. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज सकाळपासूनच आपल्याला जे आहे ढगाळ वातावरण आपल्याला जे आहे काही भागामध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच आज जे आहे दुपारनंतर राज्यातील जे आहे काही भागामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर याबद्दलच आपण हवामान अंदाज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या गावामध्ये पाऊस पडणार आहे, तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपलं जे आहे आज सकाळपासूनच मराठवाडामध्ये आपलं जे आहे ढगाळ वातावरण या ठिकाणी पाहायला मिळत असेल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर आपलं जे आहे राज्यातील आज दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान अहिल्यानगर तसेच बीड जिल्हा, जामखेड, केज, परळी, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, धाराशिव आणि लातूर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे आहे आज दुपारनंतर हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये सुद्धा आपलं जे आहे छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये सुद्धा आपलं जे आहे आज सायंकाळच्या दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये सुद्धा आपल्याला सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे थोडंफार ढगाळ वातावरण राहील आणि काही भागामध्ये थोडाफार तुरळक ठिकाणी काही हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे छत्रपती संभाजीनगर तसेच बीड जिल्हा आणि सोलापूर जिल्हा या तीन जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता आज आहे 10 जून आणि शेतकरी मित्रांनो, तुमची काय जी शेतीची कामे असेल, शेतकऱ्यांनी शेतीची कामे आपली लवकरात लवकर या ठिकाणी करून घ्यावीत. कारण की जे आहे राज्यामध्ये आता 12 तारखेपासून म्हणजे 12 जूनपासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. तर राज्यामध्ये काही भागामध्ये ढगफुटी तर काही भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे. 12 तारखेपासून ते जवळजवळ 20 जूनपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहील आणि या दरम्यान आपलं जे आहे राज्यामध्ये ढगफुटी, अतिवृष्टी तसेच जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि पाणीच पाणी होईल असा पाऊस जे आपला 12 ते 20 तारखेदरम्यान राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये त्यामुळे तुमची जे आहे शेतीची कामे राहिली असेल, शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे लवकरात लवकर या ठिकाणी करून घ्यावीत. कारण की राज्यामध्ये जे आहे आता लवकरच मोठा पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि तुमच्या भागामध्ये सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्याचा Havaman andaj जाणून घ्यायचा आहे ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे धन्यवाद.